नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळची सुरुवात झालेली होती कामांची. झाडू मारायच्या अगोदर सोफा वगैरे व्यवस्थित झटकून व्यवस्थित करून घेते. तर कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानते. बऱ्याचशा ताईंना झाडं खूप आवडली, कुंड्या पण आवडल्या. त्यांची कमेंट होती की कुंड्या छान आहेत म्हणून. तर ते बरेच दिवस झाले आणून ठेवलेल्या होत्या, पण मी दाखवल्या नव्हत्या तुम्हाला. झाडं लावेल तेव्हा एकदाच दाखवेल म्हणून. तर त्या काल झाडं घेऊन आली आणि लावून घेतले. छान वाटतात, घरामध्ये ठेवलेले आहेत मी आतमध्ये खिडकीच्या बाजूलाच तुम्हाला दिसत आहेत. तर मस्त वाटतात. असं काहीतरी थोडंसं वेगळं घरात चेंज केलं तर आपल्याला पण मस्त वाटतं छान. घरातलं झाडू वगैरे मारून झाल्यानंतर बाल्कनीमध्ये पण झाडू मारून घेते, तुळशीला दिवा लावायच्या अगोदर किंवा झाडांना पाणी घालायच्या अगोदर. कारण झाडांना पाणी घातलं म्हणजे कुंड्यातून थोडं तरी पाणी बाहेर पडतं, मग झाडू मारला जात नाही व्यवस्थित. त्यामुळे अगोदर झाडू मारून घेतला. बाल्कनी झाडून झाल्यानंतर मग देवपूजा करून घेतली आणि मग तुळशीला पाणी घातलं आणि दिवा लावून घेतला. तुळशीला रोज पाणी घातल्यामुळे तुळशीची पानं छान हिरवीगार राहतात. वरून असं थोडं तरी पाणी झाडांवर शिंपडायचं, कारण आता उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे तुळस पण खूप कोरडी होऊन जाते लगेचच. ऊन येतं बाल्कनीमध्ये पण. तर वरून जर थोडंफार पाणी मारलं किंवा रोज थोडं थोडं पाणी घातलं तुळशी मातेला तर आपली तुळशी माता छान टवटवीत आणि हिरवीगार दिसते. तर तुळशीची पूजा झालेली होती. दिवा थोडा लांबच ठेवायचा, तुळशीपासून जास्त जवळ नाही ठेवायचा. दिवाच्या आस लागल्यामुळे पण आपली तुळस सुकू शकते. त्यानंतर मग मी माझ्या इथं हे बेलचं झाड आहे, बेलपत्राचं, ते पण खूप मोठं झालं आहे. 3-4 वर्ष झाले त्या झाडाला. मध्ये सगळी पानं त्याची गळून गेली होती आणि एकदम काळीच राहिलेली होती फक्त. मग त्याला या साईडला ठेवलं सावलीमध्ये, उन्हामुळे त्याची सगळी पानं जळाली होती वाटतं. तर सावलीत ठेवल्यामुळे मग परत त्याला छान पानं आलेली आहेत. आता मस्त हिरवगार झालेलं आहे मोठं. बघेल आता ह्या पावसाळा आला ना की त्याला मस्त खाली सोसायटीमध्ये लावून देईल एका ठिकाणी, मग छान मोठं वाढेल. म्हटलं अजून छोटा आहे म्हणून यावर्षी काही लावलं नाही खाली, कारण कोणी तोडलं वगैरे तर मग एवढी त्याची वाढ नाही होणार म्हटलं लवकर. आता एक वर्षानंतर ते थोडं मोठं होऊन जाईल तोपर्यंत. तर म्हणून मग एवढं वर्ष ठेवलं त्याला इथेच, परत दुसरं लावेल मग हे खाली जर लावलं तर. तर असं बोलता बोलता बाल्कनी वगैरे स्वच्छ करून झाली होती, पुसून घेतली मी. त्यानंतर मग वाचन राहिलेलं होतं. तर आता स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत रोज संपूर्ण स्वामीचरित्र सारामृताचा हा जो ग्रंथ आहे तो वाचन करणार आहे 21 अध्यायाचा एक दिवसामध्ये. तर 1 ते 1.5 तास लागतो त्याला. तर सकाळी 10 अध्याय किंवा 11 अध्याय आणि बाकीचे संध्याकाळी, असं 2 वेळा करून मी हे स्वामीचरित्र सारामृताचं.
पारायण 7 दिवसाचं किंवा 5 दिवसाचं आपण करू शकतो तसं करणार आहे. तर पूजा वगैरे झाल्यानंतर वाचन झालं, त्यानंतर मग म्हटलं किचनमध्ये सुरुवात करायच्या अगोदर संपूर्ण किचन मग पुसून घेतला सगळा व्यवस्थित, कारण रात्रीचा तसाच किचन असतो आपला, भांडे वगैरे तर रात्री सगळं स्वच्छ केलेलंच असतं, पण तरी एकदा सकाळी पुसून घेतला. त्यानंतर मग मंदिरात जाऊन आली. तर मंदिरातून आल्यानंतर मग नाश्त्यासाठी मी हे खरबूजच आणलेलं होतं. तुम्ही काय म्हणता त्याला, ज्या त्या भागांमध्ये वेगवेगळं बोलण्याची पद्धत असते. आमच्या इकडे याला डांगरच म्हणतात, पण कोणी कोणी खरबूज वगैरे असं जो तो ज्याच्या त्याच्या भागामध्ये जसं बोलायची पद्धत असली तसं म्हणतो. तर असो, मग मी हे इथं कट करून घेतलं आणि सगळ्यांना दिलं. त्यानंतर मग घरातली बरीचशी कामं असतात ती आवरून घेतली. त्यानंतर मग जेवणाची सुरुवात. तर इथे 2 कांदे घेतलेले आहेत, उभे पातळ चिरून घेणार आहे, त्यांना जाड ठेवले तरी पण चालतील, कारण आपल्याला यांची ग्रेव्हीच तयार करायची आहे. तर पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, पाणी थोडंसं तापलं की त्यामध्ये हे कांदे आपल्याला घालायचे आहेत आणि नंतर मग थोडेसे काजू घालणार आहे वाटीभर. आता हे छान आपल्याला उकडून घ्यायचे आहे. कांदे उकडत आहेत तोपर्यंत पुढची तयारी करते. 2-3 मिनटं आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. आता इथे मोठे 2 टोमॅटो घेतलेले आहेत, टोमॅटो चिरून घेते. तोपर्यंत आपले कांदे आणि काजू पण तिथे पाण्यामध्ये शिजून जातील. जास्त वेळ शिजवायचे नाही आहे, 2-3 मिनटं शिजवायचं आहे. तर आता कांदे शिजलेले होते, गॅस बंद केला मी. आता हे आपण एका याच्यामध्ये काढून घेऊ प्लेटमध्ये. कांदा आणि काजू थंड होईपर्यंत याला पसरट प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. तोपर्यंत मी एका साईडला टोमॅटोची पेस्ट तयार करून घेणार आहे आणि एका वाटीत ते काढून घेतलं. नंतर मग त्याच भांड्यामध्ये आपला कांदा आणि काजू याची मस्त छान पेस्ट तयार करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घालणार आहे आणि याच्यात आपल्याला मस्त काजू छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे काजू परतवून घ्यायचे आहेत. गॅस बंद केला मी आणि काजू साईडला काढून घेतले. आता याच तुपामध्ये आपल्याला एक दालचिनी, एक वेलदोडा, 2 लवंग, 2 काळी मिरी हे घातलेलं आहे मी. गॅस बंदच होता आणि जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडायला लागलं की मग आता याच्यामध्ये मसाले घालते. 2 चमचे धना पावडर घातलेलं आहे, लाल तिखट, हळद, आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घातलेलं होतं त्याच्यात, गॅस बंदच आहे आणि आता लसूणची पेस्ट घातलेली आहे. सगळं आपल्याला हे तुपामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद असला तरी पण मसाले शिजत आहेत, तुम्ही बघतायत, कारण तूप तापलेलं होतं. गॅस चालू राहिला असता तर मसाले करपले असते, म्हणून मी गॅस बंदच ठेवते. आता याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घातलेलं आहे काजू आणि कांद्याचं आणि मग मी गॅस इथे चालू केलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त मसाला छान तेल सुटेपर्यंत खमंग असा आपल्याला भाजायचा आहे. नंतर याच्यात मी तयार केलेली टोमॅटोची पेस्ट घालते आणि व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घेणार आहे. छान व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून 2-3 मिनटं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग झाकण ठेवून याला मिनिटभर वाफवून घेऊया. 2-1 मिनटानंतर बघा मस्त मसाल्याला छान असं तेल सुटलेलं होतं आणि आपल्या मसाल्याचा वासच इतका छान येत होता ना, वा खरंच खूप छान येत होता. तर आता याच्यामध्ये मी जे भाजून घेतलेले काजू होते ते याच्यात मिक्स केले आणि थोडंसं याच्यात पाणी घातलेलं आहे. सगळं आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. जशी आपल्याला लागेल तशी घट्ट पातळ अशी भाजी बघून त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं. खास करून ही भाजी जास्त पातळ तर नसतेच. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित एकजीव करून घेतलं. 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये मस्त अशी कसुरी मेथी हाताने क्रश करून घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत मस्त असं बटर आणि त्यानंतर मग अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मस्त असं आपलं काजू बटर इथे तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. खरंच खूप छान झाली होती आणि चवीला तर इतकी अप्रतिम झाली होती ना, तर कायच सांगू. तर बाहेरचं खाण्यापेक्षा आपण घरी असं मस्त छान छान जेवण बनवून किती एन्जॉय करू शकतो ना, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला मात्र विसरू नका. तर दुपारच्या टायमिंगला इतकं मस्त छान छान असं जेवण झालं होतं ना, तर रात्रीच्या वेळेस मात्र जास्त काही भूक नव्हती. मग मला हलकं फुलकंच जेवण बनवायचं होतं, तर माझं जेवण लवकर बनवून झालेलं होतं. त्यासाठी मग मी थोडंसं म्हटलं काहीतरी करून घेऊ, एक्स्ट्रा टाईम आपल्याकडे उरलेला आहे तर त्या वेळेचा काहीतरी उपयोग करून घेऊ. त्यासाठी मग माझी इथे 8 ते 10 दिवसाची साय जमा झालेली होती. रोज 1 लिटर दूध आणते मी, तर त्याची 8 ते 10 दिवसामध्ये बऱ्यापैकी साय जमा होते. तर इथे आपल्याला जास्त भांडे भरायचं तामझाम काहीच नाही आहे, कारण मिक्सरमध्ये केलं म्हणजे ती भांडे खूप भरतात. मी मागे पण एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, पण बऱ्याचशा ताई आपल्या चॅनलवर आता जोडलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे मग मी पुन्हा म्हटलं त्यांना पण मदत होईल म्हणून हे दाखवते. तर साय जमा झालेली होती, त्याच्यामध्ये मी फक्त आपलं नॉर्मल माठातलं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला फ्रीजमधलं थंड घालायचं असेल तरीही चालतं. तर थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही. तर हे पाणी घालून आपल्याला सुरुवातीला अगोदर जी साय आपली कडक झालेली असते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, तर ते व्यवस्थित आपल्याला मोडून घ्यायचं आहे हाताने आणि अशा प्रकारे व्यवस्थित एका साईडने मिक्स करत जायचं आहे. फक्त आणि फक्त 5 ते 7च मिनिटात आपला असा लोण्याचा गोळा वरती तयार होऊन येतो. तर अत्यंत साधी आणि सोपी ट्रिक आहे ही तूप बनवण्यासाठी. नंतर त्याच्यामध्ये 2-3 वेळा असं पाणी घालून द्यायचं आणि स्वच्छ त्या लोण्याला धुवून घ्यायचं, कारण सायचा वास येतो म्हणून. धुवून जर घेतलं तर मग तूप छान राहतं, तुपाचा वास येत नाही आणि भांडे पण जास्त भरत नाही. फक्त माझे हे 2च टोप भरलेले आहेत आणि आता हे स्वच्छ मी याला धुवून घेणार आहे आणि नंतर हे पाणी नितळून घेतलं त्याच्यातलं. आणि आता गॅसवर तोच टोप मी ठेवणार आहे. पातळ आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये लवकर होऊन जातं, नेहमी मी याच्यातच करते. तर अशा पद्धतीने जोपर्यंत सगळं विरघळेल तोपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं. आपण मिक्स करतोय तोपर्यंत थोडा फुल गॅस असला तरी पण चालेल. आणि मग सगळं व्यवस्थित लोणी विरघळलं की गॅस कमी करून द्यायचा आणि त्याला कमी गॅसवर असंच शिजू द्यायचं. 5 ते 10 मिनटं शिजलं की आपोआपच आपलं तूप तयार होऊन जातं. मध्ये मध्ये थोडंसं मात्र मिक्स करायचं, कारण ते खाली करपू नये. तरी ते तूप तयार झालेलं होतं. गॅस बंद केला, कारण गॅस बंद केल्यानंतर पण ते 10-1 मिनटं तसंच उकडत राहतं तूप. तर थंड झाल्यानंतर मग मी याला आपले चाळणने चाळून घेतलं. अत्यंत सोपी पद्धत आहे, मस्त तूप तयार झालं. आणि मेन म्हणजे सर्वात मोठं म्हणजे भांडे जास्त निघाले नाही. मिक्सरमध्ये फिरवलं तर भांडे जास्त निघतात. तर असो, आजचा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.